नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम बिनसाद आणि आपण पाहतात नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मंथन. आजच्या विशेष संवाद कार्यक्रमात प्रभाग तीनचे भावी नगरसेवक जुबेर अशफाक शेख आपण जाणून घेणार आहोत यांच्या मनातील श्रीरामपूर व प्रभाग तीन. जुबेरभाई, आपले या संवाद कार्यक्रमात आपले स्वागत आहे. जुबेरभाई, प्रभाग तीन मध्ये स्थानिक उमेदवार नसल्याने नेमकं काय बिघडलं?
मी या प्रभागात जन्मलो, वाढलो. इथे लोकांचे दुःख माझ्या घरापुढच्या अंगणासारखेच आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून या प्रभागाला स्थानिक चेहरा, स्थानिक नेतृत्व, स्थानिक भाव मिळालाच नाही. प्रभारी नगरसेवक आले, फोटो काढले, गेले, पण प्रभागाचा चेहरा बदलणारा कोणी आला नाही. जर स्थानिक व्यक्तीला संधी मिळाली असती, आज आपला प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि आदर्श असता. मी या लोकांचे वेदना रोज डोळ्याने पाहिल्या आहेत आणि म्हणूनच यावेळी प्रभागाला खरा मुलगा हवा आहे, बाहेरचा नेता नाही.
तुम्ही म्हणतात प्रभाग मॉडर्न सिटी बनवणार, कसं शक्य आहे ते?
असलमभाई, मॉडर्न सिटी म्हणजे फक्त मोठे प्रकल्प नाही, ते म्हणजे मूलभूत सुविधा, सुरक्षितता, स्वच्छता आणि स्मार्ट व्यवस्थापन. मी प्रभाग तीनला देणार आहे. रोजची सफाई, डिजिटल मॉनिटरिंग सहित सुव्यवस्थित रस्ते, कायमस्वरूपी दर्जेदार काम, स्मार्ट स्ट्रीट लाइटिंग, प्रत्येक गल्लीसाठी सी सी टी व्ही सुरक्षा, स्वच्छ पाणी पुरवठा वेळेवर आणि दबावाने. हे माझे वचन नाही, ही माझी जबाबदारी आहे.
प्रभागात आरोग्य केंद्र, अंगणवाडी, स्वच्छ पाणी या समस्या तातडीच्या आहेत, त्यावर आपल्याकडे उपाय काय?
या सगळ्या समस्या निवडणुकीच्या वेळीच दिसतात, पण मला त्या रोज दिसतात. अंगणवाडी दुरुस्ती व सुरक्षितता, आरोग्य केंद्र, औषधे व स्टाफ उपलब्धता, पाणी पुरवठा, रोज त्रास नसलेली व्यवस्था. मी कागदावरच्या घोषणा करणार नाही. मी शपथपूर्वीच जनता समिती तयार करून या सर्व समस्यांचे रोडमॅप बनवणार आहे. हा माझा सेवाभाव आहे, राजकारण नव्हे.
शेवटी लोकांनी तुम्हाला का संधी द्यावी?
कारण मी या प्रभागाचा आपला माणूस आहे. इथे माझे बालपण आहे, माझी आई आहे, माझे दोस्त आहेत. येथील प्रत्येक नागरिक माझ्या कुटुंबासारखा आहे. बाहेरून येणारा नेता फक्त मतं पाहतो, मी लोकांचा आसरा, समस्या, भविष्य पाहतो. लोकांनी मला संधी दिली तर प्रभाग तीनच्या प्रत्येक समस्येवर माझी सही असेल आणि प्रत्येक समाधानावर नागरिकांचा ठसा असेल. मी वचन देत नाही, मी जबाबदारी मागतो आहे.
आज प्रभाग तीनच्या मनातले प्रश्न आणि एक स्थानिक तरुणाने दिलेल्या उत्तरांमधला आत्मविश्वास आपण पाहिला. हे होते नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मंथन. पुन्हा भेटूया नवीन प्रश्न, नवीन पाहुणे सोबत पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा.